हे पोटेले म्हणले जाऊन होत नसतं आम्ही आणत असतो आणि आज इथं सांगितलं कोणती सॉगोस्टला आरक्षणात मारेल्या कुठे आणि कुठं उपटून फेकणार म्हणजे फाकली कुठं फेकलं पाक्र फेकलंस दुसरी फेकली आमचा ना, ना, ना आम्ही आत्ताही गाव खेळत ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात वाद होऊ दिला नाही आयुष्य फार होऊ देणार नाही कारण ना आम्ही ना लहान आणि छोटा भाऊ म्हणून आत्ताही गुन्हे गोळी त्यांनी बांधतो साहेब आमच्या गाव आता ही पद्धती एवढंच घेतो मग असं बी दर काढवाला हे पहिल्यापासून आम्ही गाव खेळत हे आमच्यात लावतात भांडण हे नेते हे लग्न म्हणून पाहिजे आमचं मुळ गरीब ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात गरीब बांधवात पण गाव पद्धत आता अशी आहे लग्नाला जर कुठं ओबीसी बांधव आणि मराठा बांधव जर चालले तर दोघी पन्नास पन्नास पेट्रोल टाकित गाडीला गावखेड्याची पद्धत आहे आमची आणि हे येतेच आणि हे नेता काय ज्ञाय तू गोड गरिबात आमच्यात भांडण नको लावू तू मोठा नेता आहे आम्ही तुमचा आदर करतो आमचा माणूस म्हणून विरोध आहे हे तुमच्या विचाराला विरोध आहे गोड झाली गोडच म्हणतात ना दा त्यांना आम्ही उलट सांगतोय तुम्ही मोठे नेते आम्हाला तुमचा आदर आहे हे सांगतो आम्ही या व्यासपीठावर मराठ्यांचा त्यांना कधीच विरोध नव्हता मराठ्यांनी त्यांना भरघोस आयुष्यभर मदत केलेली त्यांनी विरोध करू नये यासाठी होताना आमच्यात वाद येऊ नये माझ्या आता आपल्या सगळ्यांना एकच वर गेलेच कस काय माझा मिळालं लोकांना गर पोटी जाऊन बसले आता तुम्हाला फक्त एक विनंती आपलं सगळं काम झालंय आता देश दे टिकवण्याची आणि ते लावून धरण्याची जबाबदारी सरकारची आम्हाला न्याय दिलाय या गुणालाचा असाच सन्मान राहू द्या कारण हा गुलाल ते आध्या देशाचा आहे मराठा बांधवांना माझी आजोडून खाली बाजार सगळे आणखी राहिले मग पुढे निघाले मग मला सोडून चालले काय बसाले मग सगळ्यांनी गाड्या दमण हाणायच्या आपण आपल्या गावाकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं ते करायचे आपल्याला आंतरवाली बैठक होणार आहे पुढची दिशा काय पुढं काय करायचं यासाठी येणारे फक्त गाड्या सगळ्यांनी दममानी चालवायच्या जेवण करून सगळ्यांनी दंबाणी यायचे तुम्ही आलात मराठ्यांच्या अंगावर गुलाल पडला मराठ्यांच्या लेकराला आरक्षण देऊन आपण म्हणलो होतं त्यांच्या डोक्यावर गुलाल टाकणार मराठ्यांनी तो टाकला हा विजय महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचा आहे आणि बलिदान गेलेल्या सगळ्या बांधवांचं स्वप्न साकार होत आहे आणि पुढेही जर कधी अडचणी आल्या तर मी तुम्हाला शब्द देतो दे कोणत्याही आरक्षणातल्या अडचणी आल्या तरी सोडवायला तर मी सगळ्यात पुढे नाही जर या अध्यादेशाला काही धोका झाला तर सगळ्यात अगोदर मुंबईला मी आझाद मिळायला उपोषणला आलोच म्हणून समजा सगळे बसून धन्यवाद